ही सुंदर वाट आम्हाला आमच्या स्वप्नाकडे घेऊन जाते. आमचा Ajara परत एकदा निसर्गसंपन्न हिरवागार व्हावा या स्वप्नाकडे. खूप महिने बरसल्यानंतर शेवटी पाऊस थांबला आणि त्याने आम्हाला झाडाकडे जाण्याची परवानगी दिली.
मॅडम
हो,
तालुका.
त्या ह्याला पण लालसरपणा तसं.
हाँ बोलिए.
केवढं जंगल वाढलंय, एकट्या दुकट्याने यायची सोय नाही.
हाँ
हे गटर कडेचं झाड पिंपळाचं लावलेलं जगलंय चांगलं.
हाँ, डिलीट फॉर्म.
खरं आता गवतात फिरायची सोय नाही.
हाँ, सब डिलीट हो जाता है. हा जगलाय का बगीचा?
<laughs> आमची राणीची बाग आहे.
मला इथं जगलंय बा.
फक्त जरा कुठंतरी लक्ष द्या, पायातनं मुंग्या आहेत आणि त्या खूप कडकडून चावा घेतात आणि किमान दोन तीन तास सूज राहते आणि खाजवत राहते दोन दिवस बस.
हो, <laughs> त्याची कड राहते.
नाही, मुंग्यात चावल्या तर बरे, मुंग्यात
त्याच्यातच शिरल्या होत्या मॅडम.
मुंग्या मुंग्या चावल्या तर काय तरी, बाकी काय चावायला नको
चावल्या तर बरं. मला फार भीती वाटते बाई.
इतर काय नाही आहे, चला.
ना मॅडम.
हम्म
ती पालजी असती, लालसरपणा आहे ना हा
हम्म.
हम्म
तर याचं तणाचं व्यवस्थापन केलं नाही केलं आणि हे आली आपली आगाच, आग आली तर नियंत्रण राहणार नाही ते झाड पहिल्या सालाच कोसळून.
पालजीच आहे. तेच तर
झालं की दोन ह्याच्यातनं विघ्नातनं वाचलीत.
त्यामुळे आपल्याला हे वेळानंच एन एस एसची एखादी हे घेऊन आपल्याला वेळानं काय करता येईल.
आता आता परत परत हे हे करायचं हे
टोटल किती झाड आहेत आपल्याकडे?
विळ्यानं साडेचारशे झाडांचं विळ्यानं कसं करणार आहे?
या
त्याच्यापेक्षा हे काय ते आपलं यंत्र
कुठं दिसेनाच की मला तरी काही कळेना. आहे का, दिसतंय का? दाखवा बघू.
हळू हळू.
हां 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 ओके.
दिसलं?
हां दिसतंय.
वाढलं काय? हेच की पिंपळ मॅडम.
नाही इथे हे काय इकडे
हा नाही, इथं हे पिंपळ आहे मॅडम.
कुठं?
हे हे
काय करणार आहे आता इथं?
हां ओके.
मॅडम
आप ओ कुठ
हां,
हे बघा
काहीही दिसत नाहीये मॅडम.
डाउनलोड डाउनलोड.
कुठे करणार?
ह्याच्यात हे झाड आहे,
हा,
हां
इथं झाड आहे. आता ह्या जंगलातून शोधायचं किती झाड?
किती झाडं सोड शोधणार आपण आता राहिलेली?
हां.
मधल्या काळात परिस्थितीने जणू काही वृक्षप्रेमी समूहाच्या सदस्यांची परीक्षा घेतली. परंतु झाडे वाढताना पाहणे आणि तिथे फिरणे हा एक अत्यंत आनंदाचा ठेवा असतो आणि विनोदबुद्धी आपोआप जागी पण होते.
गरमीनं नुसतं खाजायला लागलंय, फोड उठले सगळे.
बघायला लागलंय आणि
मोठ्याली गारगार दिसत.
आता कसं वाटतंय? लई गरम पण होतंय आणि लई गोड पण वाटतंय.
गेले दीड वर्ष वृक्षप्रेमी समूह सदस्य आणि काही सुजाण स्थानिक आजरेकर यांच्या संयुक्त प्रयत्नातून हा उपक्रम चांगला आकार घेत आहे. परंतु जसे काही आपण पाहतच आहात की गवत खूप माजले आहे. कामाचा आवाका पाहता आपल्या सर्वांच्या सहभागाची आम्हाला नितांत आवश्यकता भासणार आहे. हा उपक्रम आजऱ्याच्या भविष्यासाठी खूप महत्त्वाचा असणार आहे. त्यामुळे इच्छुकांनी आपल्या शारीरिक आणि आर्थिक योगदानासाठी नक्की आमच्यापैकी कोणालाही संपर्क करा आणि आजऱ्याच्या भविष्यासाठी आपला सहभाग नोंदवा. समूह सदस्य आपल्या परीनं जिद्दीनं आणि चिकाटीनं तर प्रयत्न करत आहेत, परंतु आपल्या मदतीची खूप गरज भासणार आहे. या कामी इच्छुकांनी आमच्यापैकी कोणालाही किंवा अक्षर ग्रंथदालन आजरा येथे नक्की संपर्क करा आणि आपला सहभाग आजऱ्याच्या भविष्यासाठी नोंदवा.